माय बाप हे दैवत आपुले. हे जे शब्द आहेत, माय बाप हे दैवत आपुले, ते माझ्याच एका कवितेतले शब्द आहेत, शिवाजी महाराजांवर लिहिलेल्या कवितेतले. ती कविता मी तुम्हाला ऐकवेल पुढं, नंतर ऐकवेल, म्हणजे कवितेच्या मध्ये. पण माय बाप हे दैवत आपुले, आपल्यासाठी सदैव खपले, चरणी ठेवा भाव, अशी त्या कवितेमधल्या ओळी आहेत. म्हणून ती ओळ घेतली की आई वडील हे आपले दैवत असतात. आणि आई आणि वडील म्हणजे प्रकृती आणि पुरुषाचे प्रतिनिधी असतात, ब्रह्म आणि मायेचे प्रतिनिधी असतात. आदिम अवस्थेमध्ये जरी आपण पाहिलं तरी प्रकृती आणि पुरुष, चिद्विलास हा ज्ञानदेवांचा सिद्धांत आहे. चिद्विलास ही सृष्टी, ते जे चित आहे त्याचा विलास म्हणजे ही सृष्टी आहे. ब्रह्म आधी एकटं होतं, त्याला कंटाळा आला, ते बोर झालं आणि त्यानं स्वतःला दुखत केलं, स्वतःचाच एक पार्ट बाजूला केला, त्याला प्रकृती आणि आपण पुरुष झाला आणि पुरुष आणि प्रकृतीतून ही सृष्टी निर्माण झाली असं आपण म्हणतो. तिकडे ख्रिश्चन मायथॉलॉजीमध्ये आदम आणि यू म्हणतात, सारख्याच आहेत तसे त्या मायथॉलॉजी. प्रकृती आणि पुरुषांपासून हे सगळी सृष्टी निर्माण झालेली आहे, स्त्री आणि पुरुषांपासून ही सगळी सृष्टी निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे दोन वेगळे नाहीच आहेत, एकच आहेत. आई वडील आपल्यासाठी एकच आहेत आणि त्यांच्या एकत्वातून आपला जन्म झालेला असतो. म्हणून आई वडील हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि दोन्ही आपल्यासाठी दैवत आहेत, प्रकृती पुरुष आहेत. आणि म्हणून त्याला आपण देवाची रूप म्हणतो ना. माये बाप हे दैवत आपले याच्यासाठी म्हणतो की त्या अर्थानं आपण त्यांना म्हणतो की दैवत, ते प्रकृती आणि पुरुषाचं प्रतीक आहे आणि त्यांच्या संयुगातून आपला जन्म झालेला आहे, म्हणून ते आपलं दैवत आहेत असं आध्यात्मिक अर्थाने आपल्याला म्हणता येतं. आणि आपलं लालन पोषण करून आपल्याला सगळी सृष्टी दाखवतात, म्हणूनही त्या अर्थानं ते आपलं दैवत आहे. आणि देव सगळे ईश्वरावर श्रद्धा ठेवतात. सगळे आपले मराठीचे संत आहेत, ज्ञानदेवांपासून सगळे संत, सगळे देवावर श्रद्धा आहे त्यांची. स्वतःविषयी त्यांनी एक शब्दही आपल्या अभंगांमधून लिहून ठेवला नाही. ज्ञानदेवांना इतका त्रास झाला, पण नामदेवांनी तो लिहून ठेवला, त्यांच्या त्या आदी तीर्थावळी याच्यामध्ये लिहून ठेवला, समाधीमध्ये. स्वतः ज्ञानदेवांनी एका अक्षरानं ते लिहून ठेवलं नाही. फक्त ईश्वर हाच आपल्या कवितेचा विषय असावा असं सगळ्या संतांना वाटायचं, पण त्या ईश्वराकडे जाण्याचा त्यांचा रस्ता सुद्धा मातृत्वाच्या मार्गाने गेलेला होता. म्हणून आपण पाहतो की देवात त्यांनी आई पाहिली, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. विठाई माऊली आपण म्हणतो, हे त्याचंच प्रतीक आहे. इतक्या जवळ तुमच्या आहे ती विठाई माऊली की मी तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही. ज्ञानेश्वरला सुद्धा आपण माऊली म्हणतो, ते सुद्धा मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. नामदेवांनी आणि इतर संतांनी याच अर्थाचे अभंग लिहिलेले आहेत आणि देवाला मातृत्वाच्या रूपात पाहिलेला आहे.
पक्षिणी प्रभाते चारी अशी जाये पिलू वाट पाहे, हा सुमन कल्याणपूरनी गायलेला अतिशय अप्रतिम असा नामदेवांचा अभंग आहे की ती पक्षिणी सकाळी सकाळी चारा गोळा करण्यासाठी जाते, घरी तिचं पिलू वाट पाहत असतं. देवा मी सुद्धा त्या पिलासारखी तुझी वाट पाहतो. अशा प्रकारे त्या आई आणि लेकराच्या रूपकातून देवात आणि आपल्यामध्ये नातं शोधण्याचा प्रयत्न या सगळ्या संतांनी केलेला आहे. आमची जनाबाई देखील याच रूपकात देवाला पाहते. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी, माता गुंतली कामाशी, लक्ष तिचे बाळापाशी, वानर हिंडे झाडावरी, पिली बांधुनी उदरी, तैसी आम्हा विठ्ठल माये जनी वेळोवेळा पाहे. जनाबाईने सुद्धा तेच सांगितलं. सगळी ही मातृत्वाची रूपकं आहेत. आकाशातली घार असेल, घरात काम करणारी आई असेल, झाडावर फिरणारी ती वानरी असेल, पिलू पोटाला बांधून फिरणारी ती आई असेल, तर मग जनाबाई म्हणते की जैसी आम्हा विठ्ठल माये जनी वेळो वेळा पाहे. आमच्याकडे ती असं लक्ष देऊन असते. घार जशी आकाशी हिंडत असली तरी पिल्लाजवळ लक्ष असतं, तशी आमची माऊली जगभर फिरत असली तरी आमच्याजवळ लक्ष असतं. हे ते सगळं त्या रूपकातून पाहिलेलं आहे. एकनाथ महाराजांनी सुद्धा त्याच रूपकातून देवाकडे पाहिलेलं आहे. त्यांचा तो प्रसिद्ध अभंग जो भीमसेन जोशींच्या पहाडी आवाजात आपल्या काना मनात भरलेला आहे. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, आणि पुंडलिक बंधूर आहे त्याची ख्याती सांगू काय. मला वाटतं त्याच्या आधी आई वडिलाचं आहे. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, बाप आणि माय विठ्ठल आणि रखुमाय, आणि मग पुंडलिक बंधूर आहे त्याची ख्याती सांगू काय. बहीण माझी चंद्रभागा करीतसे पाप भंगा, एका जनार्दनी शरण करी माहेरीची आठवण. असा तो अभंग आहे नाथ महाराजांचा. त्यांनी सुद्धा माहेरच्या रूपकातच पंढरी पाहिली, आई वडिलांच्या रूपकातच देव पाहिले. आणि कन्या सासुराशी जाय मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटशी केशवा. त्याच पुन्हा सासूरवासिनीच्या मायलेकीच्या रूपकामध्ये ईश्वराकडं आपल्या तुकोबांनी सुद्धा पाहिलेलं आहे. सगळ्या संतांनी त्याच रूपकातून देवाकडे पाहिलेलं आहे. म्हणजे जरी ते देव म्हणत असले, देवाशिवाय दुसरा विषय त्यांच्या समोर नसला तरी देवाकडे जाण्याचा मार्ग मातृत्वाच्या मातेच्या वाटेतून, मायवाटेतून होता हे आपण पाहत असतो. आणि म्हणून हे आईचं आणि माणसाचं, बापाचं आणि त्याच्या मुलाचं जे नातं आहे.